नवरीला काय एन्झायटी असेल ती फिलिंग आहे गेले 5-6 दिवस.
फिलिंग.
म्हणतात अरे हिला आधी बाहेर काढा, मग नंतर म्हणतात की नाही येऊच दे, जानकीलाच धडा शिकताय नाचा, ऐश्वर्या आली की मग ती तुम्हाला स्वतःच्या तालावर नाचवेल.
नाचता
म्हणजे शक्यतो नाही नवरीला हा कलर देत, सो त्यामुळे मला जरा हा हेअर दिदी मेकअप दादा मला thanks म्हणाले की तुम्ही एवढे पेशन्स ठेवून बसलात आणि करून घेतलं हे सगळं.
ते आमच्या वेगळा वाटतोय. ऑन स्क्रीन सुद्धा त्रास द्यायचा, ऑफ स्क्रीन सुद्धा त्रास द्यायचा.
नाही ग, त्रास नाही देत आम्ही. तो बिचारा खूप गुणी आहे, तो आम्हा दोघींना सहन खऱ्या आयुष्यात असं अजून वो सपनों का राजकुमार वाला कोई है नहीं.
करत
मला एक्सपेन्सिव्ह गिफ्ट अजिबात, जर मला शांत बसायचं असेल तर मग मध्ये नाही बोलायचं, मग शांतता.
पण हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर आता तुम्ही फ्रेममध्ये बघत असाल तर मी कुठे आले हे वेगळं सांगायची गरज नाहीये. ते म्हणजे gharoghari Matichya Chuli मालिकेमध्ये सारंग आणि ऐश्वर्याचं लग्न होतंय. ऐश्वर्या खूप सुंदर दिसतेस.
Thank you, thank you.
ती खरं तर थोडीशी दमली आहे. खूप शूटिंग आणि खूप स्ट्रेस आहे. नवरी असल्यामुळे तिला जे काय आज हो.
हो, ऍक्च्युअल नवरीला काय एन्झायटी असेल ती फिलिंग आहे गेले 5-6 दिवस, बट स्टील ठीक आहे, मजा येते, खूप छान वाटतंय.
फिलिंग
मी खूप एक्सायटेड होते ह्या सगळ्या एंटायर सिक्वेन्ससाठी आणि तो छान पद्धतीने, भले हेक्टिक का असेना पण खूप छान पार पडतंय ते सगळं, सो मजा आहे.
सिक्वेन्ससाठी. नक्कीच, कारण ऐश्वर्या ज्या प्रकारे क्रुएल बनून जी त्रास देते, बापरे! आणि हे त्याच्यानंतर प्रेक्षकांच्या येणाऱ्या कमेंट्स प्रोमो खाली, बापरे! ऐश्वर्या वाचल्यास त्या एवढ्या हेक्टिक शेड्यूलमध्ये जरा वाचल्या नसतील.
हो हो हो, नाही नाही नाही, वाचल्यात वाचल्यात, मला मजा येते.
वाह!
मग काय काय लोक म्हणतात अरे हिला आधी बाहेर काढा, मग नंतर म्हणतात की नाही येऊच दे, जानकीलाच धडा शिकवू दे, असं सगळं वेगवेगळं होतं. त्याच्यानंतर की ठीक आहे आता नाचताय नाचा, ऐश्वर्या आली की मग ती तुम्हाला स्वतःच्या तालावर नाचवेल. सो मी अशी मजा घेत असते, मजा वाटते मला. <laughs>
नक्कीच, कारण छान खरं तर तुझं कॅरेक्टर तसं आहे आणि खूप चांगल्या प्रकारे. पण आता असं काहीतरी घडणार आहे की ऐश्वर्याला सरप्राईज मिळणार आहे, असं काहीतरी होणार आहे. सगळं काय रिव्हील तर नाही करू शकत आहे, पण काय बघायला मिळणार आहे ऐश्वर्या, काय सांगशील? तुझ्या प्लॅननुसार सगळं घडतंय. आता तरी तेच वाटतंय की सगळं तुझ्या प्लॅननुसार घडतंय, पण तेच घडणार आहे का?
आता ते नाही मी सांगणार, अर्ध तुम्हाला कळलंय, आता अर्ध तुम्ही बघा शो, सिरियल बघा. सी, जसं तू म्हणालीस ना तसे खूप ट्विस्ट आहेतच, खूप आहेत, आणि तुला तेव्हा कळेल की ओ हे असं होतं का, अरे हे असं झालं, अरे हे का झालं. सो एकंदरीतच खूप मजा आहे.
नक्कीच, कारण आताच शूट बघतोय, खूप तामझाम आहे आणि आता आम्ही जिथे बघतोय ते वधू पक्ष आहे, म्हणजे ऐश्वर्याचं जे वधू पक्ष आहे, ऐश्वर्याची फेवरेट जागा.
हो, सध्या जरा मेस आहे पण ठीक आहे.
हो, ठीक आहे. <laughs> नवरी मुलगी आहे, मेस असणारच घरात. <laughs> बरं, खूप छान दिसतेस, काय सांगशील, कोणी तयार केलंय?
Thank you.
आणि हा कॉस्ट्युम छान, रंग छान दिसतो तुझ्यावरती. फोटो गेलेत आईला?
हो हो, म्हणजे काय पहिला व्हिडिओ कॉल तिलाच गेला होता, तुला माहितीच आहे ना. सो मग रेडी झाले की पहिला तिलाच फोन असतो. आणि मला वेगळं काय वाटतंय? सी, तसं बघायला गेलं तर हा आपला महाराष्ट्रीयन पारंपरिक हा लुक आहेच. पण नॉर्मली जेव्हा आपण बघतो ना तेव्हा नवरी रेड कलरची साडी किंवा हिरवी, पिवळी अशी असते. पण हा कलर जरा असं मला वेगळा वाटतो किंवा म्हणजे शक्यतो नाही नवरीला हा कलर देत. सो त्यामुळे मला जरा हा वेगळा वाटतोय. Then छान असं सगळं, म्हणजे मला खूप टायमानंतर असं शो मध्ये छान सजायला मिळालं, नवरी बनायला मिळालंय. आमच्या वैशाली ताई आहेत, त्यांनी हा सगळा लुक केलेला आहे. इव्हन आमचे मेकअप दादा म्हणजे रोहन, महेश, निलेश दादा, आमच्या हेअर दीदी मंजुळाताई, मोहिनीताई यांनी सगळी मेहनत घेतलेली आहे त्याच्यावर. आणि ऑफकोर्स मी ते स्वतःमध्ये खूप पेशन्स ठेवून मी हे सगळं करून घेतलं. So yes.
So thanks त्यांना सुद्धा <laughs> आणि तुला सुद्धा.
<laughs> हो. त्यांनी आधी मला ते त्या म्हणजे आमच्या हेअर दीदी, मेकअप दादा मला thanks म्हणाले की तुम्ही एवढे पेशन्स ठेवून बसलात आणि करून घेतलं हे सगळं. तर मी अशी अशी आहे ना, मला मी एका ठिकाणी जास्त नाही बसू शकत. सो येस, खूप मस्त आहे, खूपच छान आहे सगळं.
बरं, आणि सध्या ऑफ स्क्रीन ऑन स्क्रीन जरी जानकी आणि ऐश्वर्याची दुश्मनी असली, ऑफ स्क्रीन तुमच्या दोघांची खूप छान मैत्री आहे आणि ती दिसून येते.
हो.
रील्स वगैरे दिसतात आम्हाला प्रत्येक वेळेला. आताही काही लग्नाच्या रील्स ठरल्या आहेत का?
हा, म्हणजे ऑलमोस्ट जसजसा वेळ मिळतो तस तसं बरेचसे केलेले आहेत रील्स. बघूया. जानकीसोबत जास्त करायला मिळालं नाहीये, कारण असं होतं की ती जेव्हा फ्री असते तेव्हा मी सीन मध्ये असते किंवा कधी कधी आम्ही दोघी सीन मध्ये असतो, त्यामुळे नाही करतायत. बट येस, जे काही केलंय ते तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. <laughs>
नक्कीच. बरं, जानकी आणि तुझे तिथे रील्स असतात, बाकी सगळ्यांसोबतच छान बॉन्डिंग आहे आणि त्यांच्यासोबतचे पण रील्स असतात. आशुतोष सोबत जरा कमी दिसतात. काय झालं काय?
नाही नाही नाही, काही झालं नाहीये. आशुतोषला जरा त्या, हा बरोबर, तिकडे घेऊन यायचं जरा हळूहळू हळूहळू.
शाय. हा.
सो ती तयारी चालू आहे माझी आणि रेश्माची. सो येस, ते त्याचे पण रील्स तुम्हाला हळूहळू दिसतील, ज्यात आम्हीच त्याला जबरदस्ती आणलेलं असेल बिचारा. <laughs>
म्हणजे ना ऑन स्क्रीन सुद्धा त्रास द्यायचा, ऑफ स्क्रीन सुद्धा त्रास द्यायचा.
नाही ग, त्रास नाही देत आम्ही. तो बिचारा खूप गुणी आहे, तो आम्हाला आम्हा दोघींना सहन करत असतो. तो खरंच खूप गुणी आहे, पण आता त्रास वगैरे नाही. तो काय बोलेल त्रास देतो आम्ही त्याला? मग कोणाची हिंमत?
कोणाची हिंमत असे दोन सुंदर मुली सांगतायत तर.
मग काय म्हणेल तो आम्ही त्याला त्रास देतो?
बरं, असं छान प्रकारे लग्न सुरू आहे. बरं, खऱ्या आयुष्यात काय विचार केलायस आणि काय कशा क्वालिटीज वगैरे आता याच निमित्ताने विचारायला मिळतात म्हणून विचारते.
मला ना आता खरंच खूप हसायला येतं यार. प्रत्येक वेळी हा प्रश्न घेऊन तुम्ही सगळेजण येता. कळेल कळेल तुम्हाला. आयुष्यात असं अजून वो सपनों का राजकुमार वाला कोई है नहीं, तो देखते हैं, जब भी कोई आएगा तब पता चल जाएगा.
मी स्वतःच शोधात आहे. <laughs>
तरी काही क्वालिटीज सांगायला आवडतील तर म्हणजे म्हणजे
यार, मी आत्ताच 2 दिवसापूर्वी सांगितलं की मला काय क्वालिटीज हव्यात. ते आता मला ते अशी पाटी घेऊन फिरावं लागेल, ये ये क्वालिटी का बंदा चाहिए मुझे. काय अटेंटिव्ह असावं, जे की पॅम्परिंग करावं खूप. हा, माझ्या ह्या अपेक्षा आहेत. मला एक्सपेन्सिव्ह गिफ्ट अजिबात नको आहेत, बिलकुल नको आहेत. इथेच घेऊन जा, तिकडेच घेऊन जा, आहा, मी तेवढं जे आहे, हा, मी ते करू शकते.
म्हणजे हां.
बट बाकीच्या माझ्या खूप अपेक्षा आहेत. खूप लाड करायचे.
खूप लाड करायचे.
त्यानंतर मी खूप फुडी आहे, सो काही असेल, चाट तर चाट से, पण खायला आणायचं. गोड खूप आवडतं मला, मग मला गोड द्यायचं खायला. मग खूप अटेंटिव्ह असणं महत्वाचं आहे. मग मी खूप लाईक मी खूप मुडी आहे, <laughs> माझे मूड सांभाळणं. सो मला असं वाटतं एक्सपेन्सिव्ह गिफ्टपेक्षा ह्या गोष्टी हँडल करणं खूप डिफिकल्ट आहे, खूप डिफिकल्ट आहे.
झेपलं पाहिजे. हां.
कारण मुलांचं कसं होतं ना, मुलं खूप कमी एक्सप्रेस होतात. आणि मग असं होतं की यार नाही, म्हणजे मला असं पर्सनली वाटतं की मुलं खूप कमी एक्सप्रेस होतात, पण त्यांनी एक्सप्रेस व्हायला हवं की तुम्हाला काय वाटतंय, काय फील करताय, आपल्या माणसाकडे तुम्ही व्यक्त झालं पाहिजे. सो येस, आणि त्यामुळे आपलं छान कम्युनिकेशन राहतं, छान होतं, त्यामुळे नातं पण छान राहतं. सो ह्या माझ्या अपेक्षा आहेत की बोलावं. मला खूप लागतं बोलायला, पण मध्येच जर मला शांत बसायचं असेल तर मग मध्ये नाही बोलायचं, मग शांतता ती पण हँडल करावी लागेल.
मूड स्विंग्स बघताय तुम्ही ह्या मुलीचे.
हो, असं आहे.
तर असं आहे. बरं लग्न आहेच आता आणि लग्न आपल्या फ्रेंड्सची बरीच असतात. तर त्या लग्नाला जाताना कधी असं अतरंगी-सतरंगी गिफ्ट द्यायचा विचार मनात आला की काही असं गिफ्ट दिलंयस किंवा असं काही?
नाही रे. नाही नाही, कधीच नाही. मुळात मलाच लग्न हा विषय इतका असा माझ्यासाठी नाजूक विषय आहे ना की मी असं काहीतरी म्हणजे मस्तीत पण नाही करणार यार मी. नाही, असं कधीच नाही केलं आणि असं कधी विचार पण नाही आला.
ओके. म्हणजे बेस्ट फ्रेंडच्या लग्नात थोडी अशी मस्ती मजा करावी म्हणून असं काही?
नाही नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही.
बरं, तर एवढं
एवढी एवढी मी खटाळ नाहीये.
खट्याळ नाहीये.
<laughs>
<laughs>
Yes. <laughs>
बरं, तर असं आहे ऐश्वर्याचं. Thank you Aishwarya आणि Yes.
Thank you so much, thank you.
बघूया आता मालिकेत पुढे कसं दिसणार आहे आणि नक्कीच.
Please बघा, प्लीज बघा, प्लीज. खूप ट्विस्ट येत आहेत, खूप काय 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 गोष्टी आहेत. सो प्लीज बघा, तुम्हाला खूप आवडेल. Thank you, thank you so much.